नमस्कार मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी मायलॉर्डची पंचायत करून ठेवलेली आहे. त्यांनी मिलॉर्डना एक प्रश्न विचारलेला आहे. तो विचारणं हा त्यांचा बाबासाहेब आंबेडकरांच्याच घटनेनुसार अधिकार आहे. कलम एकशे त्रेचाळीस एक अनुसार देशाचे राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला क्वेश्चन ऑफ लॉ किंवा क्वेश्चन ऑफ फॅक्ट याच्यामध्ये कायद्याची इंटरप्रिटेशन, कशा प्रकारे कायदा लागू केला जातो याबाबतचा प्रश्न ते सर्वोच्च न्यायालयाला विचारू शकतात. आणि तसाच प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की संविधानाच्या आर्टिकल दोनशे एकमध्ये राष्ट्रपतींवर एखाद्या राज्याने संमत केलेला कायदा त्याच्यावर स्वाक्षरी करण्यासाठी कोणतीही मुदत घालून दिलेली नसताना, म्हणजे जी गोष्ट संविधानात नाही ती गोष्ट सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना कोणत्या अधिकारात सांगू शकतो? संविधानाचं रक्षण करण्यासाठी संविधानाचा गाभा किंवा ज्याला बेसिक स्ट्रक्चर म्हणतात त्या बेसिक स्ट्रक्चरचं रक्षण करण्यासाठी संविधानातच नसलेली तरतूद कशी काय वापरता येऊ शकते, हा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि देशाचे मिलॉर्ड काय उत्तर देतात ते बघणं आवश्यक आहे. संदर्भ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या काही वर्षांपासून केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातला संघर्ष तो पहिल्यापासून होता, खास करून जेव्हा राज्यातलं सरकार विरोधी पक्षांचं असतं. म्हणजे अगदी नरेंद्र मोदीही मुख्यमंत्री होते आणि देशात यू पी एचं सरकार होतं तेव्हा हे काही संबंध काही फार चांगले होते अशातला भाग नाही. पण गेल्या काही वर्षात खास करून भाजपाची सत्ता आल्यावर हे संबंध आणखीन खाली गेलेले आहेत. भाजपेतर सरकार ज्या ज्या राज्यात असतात त्यांनी सातत्याने असा प्रयत्न केलेला आहे की राज्यपाल हे संविधानिक पदच आम्हाला नकोय, आम्हाला आमच्या पद्धतीने राज्य करायचं आहे, कारण तुमचे जे राज्यपाल आहेत ते सगळे संजय राऊतांच्या भाषेत भाज्यपाल आहेत किंवा उद्धव ठाकरेंच्या भाषेत कोणी कोणाच्या डोक्यातनं ही सुपीक कल्पना निघाली होती माहिती नाही, पण राज्यपाल नसून ते भाज्यपाल आहेत, भाजपाचे कार्यकर्ते असल्यासारखे राज्यपाल वागतायत आणि त्यामुळे आम्हाला या पदाचा अजिबात आब राखायचा नाहीये, मान राखायचा नाहीये. ज्या प्रकारे उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या राज्यपालांचा अपमान करण्यात आला, त्यांना विमानातनं उतरवण्यात आलं आणि चहा बिस्किट पत्रकारांच्या माध्यमातून त्यांची हुरियो उडवण्यात आली, एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही. खास करून दक्षिणेतल्या राज्यामध्ये, तमिळनाडू असेल, केरळ असेल आणि एकूण सात आठ राज्यांमध्ये हा प्रश्न आहे. राज्यपालांना बायपास करण्याचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत. हा प्रश्न मुख्यतः कुठे येतो तर ज्या विद्यापीठं असतात, राज्याच्या अंतर्गत जी विद्यापीठं असतात, स्टेट फंडेड युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतात, त्या विद्यापीठांमध्ये पारंपरिकरित्या, म्हणजे ही आजची कालची गोष्ट नाही आहे, त्या राज्याचे राज्यपाल हे त्या विद्यापीठांचे कुलपती असतात आणि ते कुलपती कुलगुरूंची नेमणूक करू शकतात. आता विरोधी पक्षांच्या सरकारांना अनेकदा एवढी खाखा सुटते की त्यांना वाटतं की राज्यपालांनी कुलपतींची निवडणूक केली तर आमचं काय, म्हणजे प्रत्येक नेमणुकीमध्ये मलई खाण्याची सवय असते. आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असतो की या नेमणुकांच्या द्वारे आपला अजेंडा राबवण्याची ती संधी असते. आपल्या हातात विद्यापीठ असेल तर आपण राज्यातल्या जनतेला आपण ज्या दृष्टिकोनातनं जगाकडे बघतो, भारताकडे बघतो, राज्याकडे बघतो, त्या प्रकारचा दृष्टिकोन तरुण पिढीच्या लहान मुलांच्या गळी उतरवू शकू असा त्यांना विश्वास असतो. आणि त्यामुळे या विद्यापीठांचं कुलगुरू नेमण्याची प्रक्रिया हे या संघर्षाचं रणांगण झालं. इतरही मुद्दे होते, पण मुख्यतः हे सगळे विषय त्या त्या राज्यांचे विद्यापीठं होती, त्यांचे कायदे होते, त्याच्यात बदल करून त्याच्यातनं राज्यपालांना दखलंदाज करून राज्यपालांच्या ऐवजी राज्य सरकारलाच किंवा शिक्षण मंत्र्यांना कुलपती नेमण्याचा प्रकार किंवा राज्य सरकारकडून कुलगुरूंच्या नेमणुकीचा प्रकार, जे त्याची एक समिती करून त्या समितीत राज्य सरकारचे जास्त प्रतिनिधी करून हे सगळं सुरू झालं. आणि वर अशा प्रकारचे कायदे विधेयकं आपापल्या विधिमंडळात विधानसभेमध्ये पारित करून ते पुन्हा सहीसाठी राज्यपालांकडेच पाठवलं की आम्हाला तुम्ही नको आहेत आणि तुम्ही नको आहे त्याच्यावर सही पण तुम्हीच करा. आणि साहजिकच आहे, असे जिथे जिथे प्रकार आले किंवा तामिळनाडूमध्ये त्यांना नवीन शैक्षणिक धोरण मान्य नाही आहे, त्यांना ते मेडिकल एक्झाम मान्य नाही आहे, अनेक गोष्टी पश्चिम बंगालमध्ये अशाच गोष्टी आहेत, तेलंगणामध्ये आहेत, केरळमध्ये पण त्याच्याहून जास्त आहेत, मोहम्मद आरिफ खान तिथे राज्यपाल आहेत. आणि त्यामुळे मग राज्यपालांकडे अशा प्रकारची विधेयकं स्वाक्षरीसाठी आल्यावर राज्यपालांनी ती जी कलम दोनशे एक आहे ज्याच्यामध्ये कुठलीही मर्यादा नाही आहे, तर त्या संदिग्धतेचा सहारा घेऊन, आसरा घेऊन या विधेयकांवर सह्या केल्या नाहीत. आणि त्यामुळे अनेक विधेयकं तुंबली, तीन महिने, चार महिने, सहा महिने ती तुंबली आणि त्यामुळे मग राज्यांनी सर्वोच्च दरवाजा ठोठावला. अशा प्रसंगात सर्वोच्च दया काय असते त्याचं उदाहरण जनतेला दिसलं. एरवी अशी दया दिसते तसं नाही, पण असे काही विषय आलं की सर्वोच्च दया काय असते त्याची प्रचिती लोकांना आली आणि मग सर्वोच्च न्यायालयाने असा आदेश दिला की जर राज्यपालांनी एका विहित मुदतीत या विधेयकांवर स्वाक्षऱ्या केल्या नाही तर त्यांचं त्यांच्या स्वाक्षरीशिवायच कायद्यात रूपांतर झालं असं आम्ही समजू आणि त्यामुळे राज्यपालांची सही न करताच राष्ट्रपतींकडे सहीसाठी ते पाठवण्यात यावे. आणि राष्ट्रपतींनीही, म्हणजे देशाचे नागरिक, पहिले नागरिक, त्यांनीही तीन महिन्याच्या काळात त्याच्यावर सह्या करा, नाही केलं तर बघा, म्हणजे राष्ट्रपतींना अप्रत्यक्षपणे धमकी देण्यापर्यंत वेल्ड थ्रेट ही मजल इकडच्या सर्वोच्च लोकांची गेली. आणि मग राष्ट्रपतींनी अतिशय शांतपणे त्यांना प्रश्न विचारला की हे तुम्ही सांगताय हे ठीक आहे, तीन महिन्यात सह्या करा, पण हे संविधानातल्या नेमक्या कोणत्या तरतुदीखाली आहे आणि जर संविधानात अशा प्रकारचा उल्लेखच नसेल तर तुम्ही स्वतःला संविधानाचे रक्षण करते म्हणव म्हणवता आणि संविधानात नसलेल्या गोष्टींच्या आधारे तुम्ही संविधानाचं रक्षण करताय, हे काय, हे कुठून आलं? आणि त्यामुळे त्याचं उत्तर कशा प्रकारे दिलं जात आहे, कारण एकदा हे अशा प्रकारचा पायदंडा पडला, अशा प्रकारचं एकदा ही गोष्ट सुरू झाली की मग उद्या सरकारही म्हणू शकतं. कारण इथे आर्ग्युमेंट काय केली जाईल की एका प्रकारे लोकशाही व्यवस्थेत लोकनियुक्त सरकारचा अधिकार आहे की कायदे करणं, आणि कायदे करण्याच्या अधिकारापासनं विधिमंडळाला जर राज्यपाल थोपवत असतील तर मग लगेच घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरच्या, म्हणजे काही झालं की बेसिक स्ट्रक्चर, तर त्याला ती आडकाठी होऊ शकते. कारण कायदे केल्यावर जर तुम्ही दोन महिने, तीन महिने, चार महिने, सहा महिने सह्याच करत नसाल तर एका प्रकारे तुम्ही देशाच्या लेजिस्लेचरचा, विधिमंडळाचा अपमान करताय आणि त्यामुळे ते आम्ही होऊ देणार नाही. मग असं जर असेल तर मग ही पण अपेक्षा लोकांना असते की एका विहित मुदतीत न्याय मिळाला पाहिजे आणि कोट्यावधी खटले देशात तुंबले असताना सुट्ट्या, पुढची तारीख, पुढची तारीख, दिरंगाई, दफ्तर दिरंगाई, या सगळ्या गोष्टींमुळे लोकांना जर न्याय मिळत नसेल आणि उद्या विधिमंडळाने जर अशा प्रकारचा कायदा पारित केला की चार्जशीट फाईल झाल्यापासनं एका विहित मुदतीत न्यायदानाचं काम व्हावं, त्याच्यासाठी काय करायचं, तंत्रज्ञान वापरायचं, काय करायचं हे तुमचा प्रश्न आहे. पण अशा प्रकारे केलं तर मग ती न्यायव्यवस्थेच्या बाबतीत दखलंदाजी होईल.
पण जर इथे हा न्याय लागत असेल तर तिथे तो न्याय का लागू नये? आणि हा प्रश्न तुम्ही आम्ही विचारला तर कदाचित कंटेम्प्टचा मुद्दा होऊ शकतो, पण थेट राष्ट्रपतींनी, देशाच्या पहिल्या नागरिकांनी अशा प्रकारचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाला विचारल्यामुळे आता त्याचं काय उत्तर मिळतं आणि त्याच्यावर काय होतं ते अवलंबून आहे. पण या गोष्टी ज्या चालू आहेत गेल्या, आपण बघतोय की कुठलीही कोणी कमेंट केली की मग त्याची दखल घ्यायची. मध्य प्रदेशमध्ये काहीतरी झालं की लगेच उच्च न्यायालय दखल घेतं. म्हणजे अशा गोष्टींसाठी वेळ असतो त्यांच्याकडे, पण लाखो लोकांचे, कोट्यवधी लोकांचे जीवन मरणाचे प्रश्न खटले तुंबलेले असतात, त्याच्यासाठी दया नसते, त्याच्यासाठी वेळ नसतो. आणि त्यामुळे अशी तुलना करायची तर ती राज्यकर्त्यांनाही करता येईल. आणि त्यामुळे हा जो स्लिपरी स्लोप आहे, ही जी घसरडी जागा आहे, त्याच्यावरनं एकदा पाय घसरला की मग लोकशाही व्यवस्थेचं अवमूल्यन व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्यामुळे राष्ट्रपतींच्या प्रश्नाचा कशा प्रकारे विचार केला जातो, त्याला कशा प्रकारचं उत्तर दिलं जातं, त्याला कशा प्रकारे तात्विक चौकटीत बसवलं जातं, त्याच्यावर न्यायपालिका आणि सरकार यांच्यातले संबंध अवलंबून आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.